बडोदा म्हणजे आपलं गायकवाड घराण्यांचं शहर.
चल आमच्या गावाला.
नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो आपल्या आणखीन एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. गेले 2 दिवस झाले अहमदाबादमध्ये आहे. केम छो अहमदाबाद, मजामा मजा करू छू. समोर अहमदाबाद रेल्वे स्टेशन आणि 2 दिवसापासून या ठिकाणी स्टे केला आहे राम विजय गेस्ट हाऊस. हा संपूर्ण त्यांचा कॉरिडॉर. या ठिकाणी रिसेप्शनिस्ट दादा आहेत आणि वरती डॉर्मेटरी सेवा, जेथे 220 पासून 270 रुपये थांबू शकता या ठिकाणी, ते सुद्धा 24 तास. तुमच्यापैकी कोणी पहिल्यांदाच अहमदाबादला येत आहे आणि राहण्यासाठी जागा शोधताय तर लक्षात ठेवा, स्टेशनपासून फक्त 100 मीटरवरती राम विजय गेस्ट हाऊस लागेल, जेथे तुम्ही डॉर्मेटरी हाऊस करू शकता फक्त 220 रुपयामध्ये. आणि इथे राहणाऱ्या गेस्टसाठी सगळ्या सोयीसुविधा आहेत. गरम पाण्याची सोयीसुविधा, फ्री वायफाय, चार्जिंग आणि AC dormitory house फक्त आणि फक्त 220 रुपयात. अहमदाबाद रेल्वे स्टेशनची मुख्य कमान आणि त्याच्या समोरच हा रामविजय गेस्ट हाऊस. गेले 2 दिवस मी ट्रिप केले आहेत. पहिली दादर ते एकतानगर केवडिया Statue of Unity आणि दुसरी आपल्या भारतातली पहिली वंदे मेट्रो ट्रेन जी चालते 360 किलोमीटरचा प्रवास करत अहमदाबाद जंक्शन ते भुज. दोन्ही व्हिडिओ अपलोड केली आहेत, संपूर्ण माहितीसह प्रवास आवर्जून पहा. लिंक तुम्हाला मिळून जाईल आपल्या आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा पिन केलेल्या कमेंट बॉक्समध्ये. वाजले सकाळचे 11:50. लोकेशन गुजरात राज्यातील अहमदाबाद जिल्ह्यातले अहमदाबाद सेंट्रल बस स्टँड, जो गीता मंदिर या नावाने एकदम सुप्रसिद्ध. चौकोनाकृतीचा असलेला संपूर्ण 25 फलाटचा अहमदाबाद सेंट्रल बस स्टँड असं वाटेल की एक प्रकारचा मोठा मॉलच आहे, कारण या बस स्टँडवरती फक्त बसेस नाहीत तर 200 ते 300 स्टॉल देखील आहेत. खाण्याचे, मोबाईल ॲक्सेसरीज, हार्डवेअर, सॉफ्टवेअर इत्यादी काही. अहमदाबाद ते महाराष्ट्र 2 राज्यपर्यंत बसेस चालू आहेत. एक आपली ST महामंडळाची MSRTC, तर दुसरी गुजरातची GSRTC. आणि गुजरात राज्याची अशी एकमेव बस जी जाते थेट 800 किलोमीटरचा प्रवास करत अहमदाबाद ते कोकणातल्या रायगड जिल्ह्यातील पोलादपूर बसस्थानकामध्ये. म्हणजे अहमदाबाद ते पोलादपूर अशी लांब पल्ल्याची बस सेवा सुरू आहे गुजरात राज्य परिवहन महामंडळाची GSRTC बस. आणि त्याच बसने आज आपला एंड टू एंड प्रवास होणार गुजरात राज्यातील अहमदाबाद जिल्ह्यापासून अहमदाबाद बस स्टँड ते महाराष्ट्रातल्या कोकणातील रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर या बसस्थानकापर्यंत. बोललो होतो गीता मंदिर, संपूर्ण हा चेंबर आणि या चेंबरमध्येच भला मोठा अहमदाबाद सेंट्रल बस स्टँड. बघा किती मोठा वाटतोय. ठाण्यामध्ये विवियाना मॉल आहे, एकदम त्याच्या बरोबर लेवलचा अहमदाबाद बस स्टँड. अहमदाबाद ते पोलादपूर अशी एकमेव बस आहे जिचा टायमिंग दुपारी 1:30 वाजता. मी बुकिंग देखील केली आहे. बुकिंग कुठून कुठपर्यंत तिकीट भाडे पुढे बघूया, पण त्याआधी पहिला नाश्ता करून घेऊ, कारण गाडी कुठे थांबेल जेवणासाठी नो आयडिया. बस स्टँड परिसरामध्ये 100हून अधिक नाश्त्याचे जेवणाचे स्टॉल आहेत. मी घेतलंय मस्तपैकी खमण ढोकळा.
40 रुपये किंमत आहे. एकूण 5 ते 6 पीस आहेत, सोबत 2 चटणी देखील आहे. तर आता मस्तपैकी खाऊन घेऊ. तर मंडळी, गीता मंदिर Ahmedabad central bus stand flat क्रमांक 9 नंबरला लागली आहे आपली लांब पल्ल्याची बस अहमदाबाद पोलादपूर. आपल्या बसची कॅटेगरी आहे गुर्जरनगरी एक्सप्रेस, बाजूला दिसते डिलक्स. बसच्या आतमध्ये आपण प्रवेश करूया. अशोक लेलँड कंपनीची बस, गुजरात राज्य परिवहन महामंडळ बस. आणि आतमध्ये बघा एकदम नीट अँड क्लीन स्वच्छतेमध्ये बस, 45 आसन क्षमता. या बसमधील ज्या सीट आहेत 3x2 combination, एकूण किती सीट आहेत 46. शेवटची बघा, झोपण्यासाठी एक नंबर. बस चालकांच्या बाजूला केबिन तर नाही, पण बस वाहक यांना सेपरेट सीट दिले सिंगल. एक गोष्ट मला आवडली की या बसमध्ये डस्टबिन आहे, जो काही कचरा असेल, घाण कचरा, तो आपण ठेवू शकतो बाहेर फेकण्याऐवजी. आणि या बसमध्ये ऑनलाईन पेमेंट स्वीकारलं जातं. इन्क्वायरी करतानाच मी माझी सीट बुक केली होती. 19 नंबर सीट आहे, पुढच्या काही मिळाल्या नाही कारण त्या राखीव जागा आहेत. आपले गपचूपणे सीट बुक केली, 19 नंबर सीट पण एकदम छान आहे, कम्फर्टेबल कुशन आहे, त्यामुळे काही प्रवासात टेन्शन येणार नाही. अहमदाबाद ते पोलादपूर या बसचा आपला मार्ग असा असेल संपूर्ण बडोदा म्हणजे वडोदरा, अंकलेश्वर, सुरत, वापी, मानगाव, महाड आणि last stop Poladpur. On time आपली आता बस रवाना होते अहमदाबाद बस स्टँडवरून, फ्लॅट क्रमांक 9. GSRTC Gujarat राज्य परिवहन महामंडळाच्या बसचा आपला पहिला प्रवास, पहिला अनुभव तुमचा देखील असेल तर ही जर्नी शेवटपर्यंत पाहत राहा की या बसचं एकूण अंतर किती आणि या अंतरासाठी लागणारं तिकीट भाडे, सोबत या गुजरात ST मध्ये कोणकोणत्या सवलती लागू आहेत, संपूर्ण माहिती शेअर केली जाईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि माझ्यासोबत गुजरात ते महाराष्ट्र-कोकण हा प्रवास एन्जॉय करा. त्या ठिकाणी 10 फ्लॅट, या ठिकाणी 15 फ्लॅट आणि वरती बघा सगळं पूर्ण हे दिलंय मॉल टाईप. बोललो तो ना, ठाण्यातला विवियाना मॉल सारखी पूर्ण जागा आहे या ठिकाणी. समोर MSRTC देखील बसेस लागली आहेत. एक लागली छत्रपती संभाजीनगर अहमदाबाद आणि दुसरी साधी बस लालपरी शिरपूर अहमदाबाद. आई नाद खुळा. ऑन टाइम आपली बस रवाना झाली अहमदाबाद बस स्टँडवरून ठीक दुपारी 1:30. 800 किलोमीटरचा प्रवास आहे अहमदाबाद ते पोलादपूर. बघूया किती वेळ लागतोय. डॉट टायमिंग आहे उद्या सकाळी 8:30ला. ऑन टाइम गाडी पोचते लवकर की उशिरा ते तुम्हाला कळेलच, पण त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि आजच्या जर्नीला सुरुवात करावी लागेल, ते सुद्धा गणरायाच्या नामस्मरणाने. बोला गणपती बाप्पा मोरया.
Ahmedabad ते पोलादपूर म्हणजे उत्तर गुजरात ते दक्षिणेकडे कोकणातल्या रायगड जिल्ह्यात जाणारी एकमेव गुजरात राज्य परिवहन निगमची GSRTC बस. गेल्या अनेक वर्षांपासून हा मार्ग सुरूच आहे. 2 राज्ये, 8 जिल्हे, अनेक तालुक्यांमधून ग्रामीण शहरी भागातून या बसचा प्रवास होतो. गुजरात राज्यामधून महाराष्ट्राकडे GSRTCच्या अनेक बसेस येतात, पण रायगड जिल्ह्यात जाणाऱ्या या दोन मुख्य बसेस, पहिली सुरत महाड तर दुसरी अहमदाबाद पोलादपूर.
ઝડપ આવજો બેન, જ્યાં કહું ત્યાં આવજો, ફટાફટ ઝડપ આવજો.
120 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला आपण अहमदाबाद ते वडोदरा बडोदा या ठिकाणी येऊन. आपली गाडी पोचली ठीक दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी. वडोदरा बस स्थानक अहमदाबादपेक्षा दुप्पट काहीतरी आहे. बाहेर मॉल आणि आतमधून बस स्थानक. वडोदरा बडोदा काही म्हणा एकच आहे. बडोदा म्हणजे अनेक कंपन्यांचे उद्योगक्षेत्र, बडोदा म्हणजे आपलं गायकवाड घराण्यांचं शहर. आणि या प्रसिद्ध इतिहासाचा एक संस्कृतीचा पुरावा म्हणून विश्वामित्री नदीच्या किनाऱ्यावर एक मंदिर बांधलंय, कीर्ती मंदिर, जो या पूर्ण इतिहासाचा देतो मुख्य पुरावा. कोण कोण आहेत बडोदामधून नक्कीच कमेंट करा. हॅशटॅग आमचं बडोदा. आपली बस लागली फलाट क्रमांक 13 नंबरला. प्रवासी वर्ग चढतात हळूहळू. अहमदाबाद ते वडोदरा एक्सप्रेसवेचा प्रवास तर बाई नाद खुळा. गाडीची स्पीड बघतोय मॅक्स टू मॅक्स जाते MPS 75 kilometre per hour. आपल्या बसच्या बाजूला बस लागली आहे राजस्थान परिवहन निगमची. ॲड बघा काय केली आहे, बोलो जुबा केसरी विमल. <laughs> घातक पदार्थांची ॲडव्हर्टाईज करतात म्हणजे विचार करा काय बोललं पाहिजे. मला आधी वाटलं होतं की या पूर्ण बसमध्ये मी एकटाच प्रवासी वर्ग आहे जो एंड टू एंड जर्नी करतोय, पण माझ्यासोबत अजून 2-3 प्रवासी वर्ग आहेत जे उतरणार थेट रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर या बस स्थानकापर्यंत. पश्चिम रेल्वेचं वडोदरा रेल्वे स्थानक आणि बरोबर शतपावलीवरती लागेल GSRTC bus stand, त्यामुळे काही टेन्शन नाही. स्टेशन आणि बस स्टँड एकदम जवळजवळ आहे, फक्त अहमदाबादचं लांब आहे.
4ला आली, 10 मिनिटं होती 4ला तर आली. हो.
बडोदा शहरातून बाहेर पडत हायवेला लागलो आणि आता आपली गाडी थांबली 5:01 चहा नाश्त्याला. जेवणासाठी मी घेतली आहे 100 रुपयाची शुद्ध शाकाहारी थाळी, ज्यात 3 चपाती, वरण भात, 2 भाज्या, शेवभाजी आहे आणि ही वांग्याची भाजी सोबत सलाड. हे जेवण मिळेल फक्त आणि फक्त 100 रुपयामध्ये. तर या मंडळी मस्तपैकी जेवण घेऊ आणि मग आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करू थेट भरूच, अंकलेश्वर, सुरत या दिशेने. हॉटेल गुरुकृपा, मस्त जेवण होतं 100 रुपयामध्ये शुद्ध शाकाहारी गुजराती थाळी. जेवण चांगलं यासाठी की भाजी आणि वरण हे अति गोड नसून एकदम प्रमाणात होतं. आपल्या बससोबत अजून दुसरी बस आली आहे, गोधरा आगारातली, चालले कुठे माहिती का? नवसारीला. बाकी प्रवास तर भाई एक नंबर होतोय, पूर्ण वेल मेंटेन बस आणि असणारच, कारण रोडची कंडिशन इतकी चांगली आहे, एकदम प्रॉपर स्मूथली चालते बस. सायंकाळी जेवण आटपून प्रवास सुरू होतो दक्षिण गुजरात दिशेने, जेथून भरूच, सुरत, वलसाड ही जिल्हे येतात. भरूच आणि अंकलेश्वर आजूबाजूची शहरे, पण या दोन शहरांना जोडणारी एकमेव नदी नर्मदा नदी.
येईल नंतर. पुढच्या महिन्यात येईल. हा. हा. हा.
अंकलेश्वर येतो भरूच जिल्ह्यामध्ये आणि या अगोदर ती लागलं होतं शहर भरूच शहर. भरूच शहर आणि अंकलेश्वर या दोघांना जोडणारी नदी एकमेव म्हणजे नर्मदा. नर्मदेच्या उत्तरेकडे भरूच शहर तर दक्षिणेकडे हा अंकलेश्वर. जास्त नाही, प्रवासी वर्ग घेतला आणि मग गाडी आपली रवाना थेट सुरतकडे. अजून सुरतसाठी आपल्याला काढायचं आहे 60 किलोमीटरचा प्रवास.
હા, થોડી તારીખ તમારે.
आपण
વોક કરતો નહીં, વોક મારી દેવાના.
ગાડી જવા જ દેજો, કોઈ ગાડી છે નહીં, એ બધી નીકળી ગયેલી છે. લગાવી દો, લગાવી દો.
स्वागत તમે સુરત જિલ્લામાં स्वागत છે. तर मंडळी, 250 किलोमीटरची जर्नी पूर्ण झाली आपली अहमदाबाद ते सुरत या ठिकाणी येऊन आणि सुरतला पोहोचण्याचा टायमिंग ठीक रात्री 8 वाजता. सुरत मध्यवर्ती बसस्थानक, बाजूला रेल्वे स्टेशन आणि ह्या बसस्थानक. आपली गाडी लागली आहे फ्लॅट क्रमांक 10 नंबरला आणि बघू शकता तुफानी तुफानी गर्दी झाली आपल्या बसमध्ये. आता पोलादपूरसाठी अजून आपल्याला बराचसा प्रवास करायचा आहे. उद्या सकाळचे 8:30, 9, 9:30 किती वाजतील बघूया पुढे. गुजरात राज्यातल्या अहमदाबाद ते पोलादपूर अशी एकमेव गाडी जी जाते महाड माणगाव करत, तशी अजून एक गाडी आहे सुरतून सुटणारी सुरत महाड डिलक्स बस आहे BS6 वाली. ज्यांनी ज्यांनी तो प्रवास केला असेल नक्कीच कमेंट करा आणि टायमिंग पण सांगा. सुरत या ठिकाणी आल्यानंतर आपली एक सबस्क्राईबर भाऊ की जे आपली आवडीने व्हिडिओ बघतात. दादा, आपलं नाव?
प्रमोद साळुंके, मुक्काम पोस्ट बनपुरी, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
अच्छा, साताऱ्याचे आहेत आणि तुम्ही कामानिमित्त इथं असता.
सुरत कामाला डायमंडमध्ये करतो, रायचं नवसारी.
ओके, अच्छा अच्छा. कशा वाटेल व्हिडिओ तुम्हाला प्रवासाचे व्हिडिओ?
एकदम मस्त. मला म्हणजे कळतं की आता ह्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण इथं जाऊया असं. ते त्या तुमच्या गणपतीपुळेचा व्हिडिओ होता ना, त्याचा पण मी गणपतीपुळेमध्ये फिरलो.
अरे वा,
मस्त. मी 2-3दा जाऊन आलो गणपतीपुळे.
म्हणजे व्हिडिओचा बरोबर फायदा होतोय.
हा फायदा होतो म्हणजे आता कळतं की आपल्याला इथून कोणती बस भेटणार. हा त्या भावना सांगितलं होतं इथून ही बस भेटणार आहे, ह्या टायमावर भेटेल.
चला भाऊ, लय मेहनत आहे राव.
बस फुल पॅक, म्हणून बरं झालं सीट बुक केली होती, आता माझ्यावर चांगले वांदे होते. मग सुरत पासून बसमध्ये अनेक चाकरमान्यांची गर्दी झाली. कोणाला वलसाड, कोणाला चिखली, तर कोणाला वापीला जायचे. सुरतमध्ये अनेक डायमंड कंपनी असल्याने महाराष्ट्रातील लोकांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. बस जरी गुजरातची असली, बडोदापासून 80% प्रवासी हा मराठीच, जो ठाणे, महाड, माणगाव, पोलादपूरला जाणारा. या प्रवासाचे एकूण अंतर 750 ते 800 किलोमीटर आणि यासाठी लागणारे तिकीट भाडे ऐकून क्षणार्धात नवलच वाटेल. गे बाय माझे, इतक्या लांबच्या प्रवासासाठी इतक्या तिकीट. वाजले रात्रीचे 10:30 आणि बराचसा प्रवास पूर्ण करत आपली गाडी पोचली वलसाड बस स्थानक. बाजूलाच आहे वलसाड रेल्वे स्थानक. वलसाड आधी भाग होता सुरत जिल्ह्याचा, मग 1997 रोजी हा जिल्हा तयार झाला, ज्यामध्ये अमलसाड, वांसदा, चिखली ही मुख्य तालुके येतात. कोण कोण आहे वलसाडमधून नक्कीच कमेंट करा. हॅशटॅग आमचं वलसाड. माझे तिकीट बघा समोर आहे. कुठून? अहमदाबाद CBS 5 Poladpur station. तारीख पण दिलेली आहे 23 जानेवारी. 1:30चा टायमिंग आणि तिकडे पोहोचण्याचा टायमिंग पहाटे 4:30ला. पोहोचणार नाही पण दिला टायमिंग. बाकी डिस्टन्स सॉरी 800 किलोमीटर मी अंदाज पकडला होता, पण ॲक्च्युली डिस्टन्स आहे 745 किलोमीटर. आणि यासाठी तिकीट भाडे बघा 790 रुपये, बेसिक फेअर 749, 5 रुपये रेसिस्ट फी, टोल फी 35 रुपये, असं टोटल मिळून होतं आहे 789, म्हणजे 790 रुपये तिकीट भाडे. महाराष्ट्रामध्ये महिलांना 50% तिकीट प्रवास, पुढे ज्येष्ठ नागरिकांना विशेष सवलत त्या महाराष्ट्रातल्या MSRTC बसमध्ये आहे. इव्हन कर्नाटकच्या KSRTCमध्ये देखील आहे, पण गुजरातच्या GSRTC बसमध्ये कोणाला कोणतीही सवलत नाही. सर्वांना सारखीच तिकीट 790 रुपये. म्हणजे मी माझं तिकीट सांगतोय, यामध्ये महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना कोणतीही सवलत नाही, सर्वांना तिकीट सारखेच. फक्त हँडिकॅप जे लोक आहेत त्यांना मात्र 1/4 तिकीट या ठिकाणी चालू. तिकीट अशी दिले मला ऑनलाईन बुकिंग आणि शेवटी केलेलं आहे सलामत सवारी ST हमारी. ते येते गुजराती मला थोडी थोडी येते. શું તમને લાગે મને ગુજરાતી બોલી શકત નથી? હું ગુજરાતી બોલી શકું છું.
चलो भाई, वापी गुंजन वाले आ जाओ भाई, साइड में जाओ. वो आ गई है गाड़ी, वो वाली आ गई, साथ वाली गाड़ी. क्या कौन है?
वापी बायपास करून भिलडच्या पुढे येत गुजरात चेकपोस्ट गेली. आता थोड्याच वेळात प्रवेश करू महाराष्ट्र राज्यामध्ये. गुजरात राज्य टाटा, महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. मध्यरात्रीचे 12 वाजून गेले आणि गुजरात राज्याची सीमा क्रॉस करत आपण प्रवेश केला महाराष्ट्र राज्यामध्ये. महाराष्ट्र राज्यातील तलासरी गाव आणि या ठिकाणी आपली गाडी थांबली आहे जेवणासाठी. ठीक बरोबर 12 वाजता हॉटेल फूडलँड. जेवणासाठी घेतली मी गरमागरम डाल खिचडी. आता उशीर झालाय तर म्हटलं कारण खाऊन घेऊ बऱ्यापैकी. नुसतं उशीर झाला नाही, कधी पण रात्रीचा प्रवास असेल, नाईट जर्नी, तर मात्र हलकंच खाणं बेटर राहील. दाल खिचडी नाही तर मग वरण भात. तुमच्यापैकी कोण कोण रात्रीच्या प्रवासामध्ये असं हलकं खाणं प्रिफर करतात नक्कीच कमेंट करा. मस्तपैकी लिंबू पिळून घेऊ आणि मग जेवण घेऊ. हॉटेलमध्ये गाडी आली तेव्हा असं वाटलं की हॉटेलमध्ये जेवण आहे की नाही माहीत नाही, किंवा जेवण चांगलं नसावं, पण आहे, जेवण चांगलं आहे, स्पेशली डाल खिचडी. ही बस रनिंगमध्ये एकदम प्रॉपर आहे, स्वच्छतेमध्ये बस सुंदर आहे, पण दोन गोष्टींची कमतरता आहे. पहिली गोष्ट, लांब पल्ल्याची बस आहे, त्यामुळे सीट्स या पुशबॅक नाहीत, एकदम कंजेस्टेड आहे. इव्हन प्रवाशांसाठी हँड होल्डर पण नाही, 3x2चं कॉम्बिनेशन असून सुद्धा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चार्जिंग नाही यार, मोबाईलला चार्जिंग कुठून करायची, ना USB port ना प्लग, काहीच नाही. आणि अतिशय महत्त्वाचं, अहमदाबाद ते पोलादपूर, पोलादपूर ते अहमदाबाद जे बस चालक बस व गाडी घेऊन येणार तेच रिटर्न परतीच्या प्रवासाला. म्हणजे या रूटसाठी 750 किलोमीटर जर्नी आहे, या रूटला एकच क्रू आहे, एकच बस चालक, एकच बस वाहक. आता विचार करा किती किलोमीटरचा प्रवास, किती तास लागतील, म्हणजे एकच बस चालक गाडी चालवणार थेट अहमदाबाद ते पोलादपूर. ॲटलिस्ट सुरतमध्ये क्रू चेंज पाहिजे होता, पण नाही, सिंगल क्रू म्हणजे सिंगल क्रू. अजून एक खासियत या बसची, आजचे जे प्रवासी वर्ग आहेत कमीत कमी 15 ते 20 जण एंड टू एंड जर्नी करणारे. म्हणजे बसते बडोद्यापासून ते महाड, पुढे मग पोलादपूर. माझ्या बाजूला जे काकू बसले आहेत ते बडोद्यापासून प्रवास करणार, थेट उतरणार पोलादपूरला. आहेत पोलादपूरच्या, आपल्या मुलीकडे आले होत्या जावयाकडे. म्हणजे या बसला प्रतिसाद एकदम जबरदस्त वाला भन्नाट आहे आणि असणार का नाही, शेवटी 20 वर्षापासून सुरू आहे अहमदाबाद पोलादपूर सेवा. समोरचे सीट आणि शेवटची सीट, सीट बोलण्यापेक्षा आपण बोलू शकतो स्लीपर सीट, एकदम जबरदस्त आहे, झोपायला लय भारी. आता आपली गाडी साप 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 पार्क जाणार थेट घोडबंदर मार्गे ठाणे खोपट बस स्थानकामध्ये. ठाणे, आमचं ठाणे. पहाटेचे 5:23 झाले आणि ठाणे खोपट बस स्टँडला गाडी न जाता गेली थेट बायपास करून. ठाणे खोपट बस स्टँडचा टायमिंग आहे 2:30 वाजता, किती मध्यरात्री 2:30 वाजता. पण आज गाडी लेट झाली. लेट होण्याचं कारण म्हणजे वसई फाटा ते फाउंटन पर्यंत भयानक ट्रॅफिक, आणि हे ट्रॅफिक इतकं भयानक की न सुटणार होतं आणि त्यात घोडबंदर सत्यानाश झाला. म्हटलं बस स्टँडला गाडी गेली दाखवलं असतं मस्तपैकी ठाणे खोपटचा बस स्टँड. पण असो, आता भेटू थेट रायगड पॅलेस या हॉटेलला.
शुभ सकाळ मंडळी, शुभ प्रभात फ्रॉम रायगड जिल्ह्यातील न्यू रायगड पॅलेस या हॉटेलमधून. वाजले सकाळचे 7:08 आणि काय प्रवास होतोय GSRTCच्या या बसने, ते सुद्धा BS6. भाई एकदम नाद खुळा. आणि आतापर्यंत आपल्या प्रवासाला चक्क 16 तास पूर्ण झाले. पण एक मात्र बस चालकांना मानलं पाहिजे की त्यांनी कालपासून 1:30 वाजल्यापासून अहमदाबादपासून जी गाडी कंटिन्यू चालवली आहे ती आतापर्यंत यार सॅल्यूट. खरंच बस चालक आणि बस वाहक या दोघांना एक लाईक नक्की झाला पाहिजे, कारण 800 किलोमीटरची जर्नी स्वतः एकटे हँडल करतायत म्हणजे खायचे काम नाही. आणि यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी 24 जानेवारी हा बस चालक म्हणून साजरा केला जातो ड्रायव्हर्स डे. त्यामुळे आपल्या सर्व बस चालकांना म्हणजे 2 व्हीलर, 3 व्हीलर, 4 व्हीलर, मोठमोठ्या गाड्या, सर्व गाडी चालकांना या 24 जानेवारी चालक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. घेतलाय 20 रुपयाचा चहा. कुठलं hotel? New Raigad palace hotel. या मंडळी चहा प्यायला. वसई फाट्यापासून जे ट्रॅफिक लागलं भयंकर, एकदम फाउंटेन पर्यंत कंटिन्यू. त्यामुळे गाडी गेली नाही ठाणा खोपटला, मग डायरेक्ट आली तर थेट रायगड पॅलेस चहा नाश्त्याला. आणि मग आता पहिला बस स्टँड पकडला महाराष्ट्रात तो रामवाडी बस स्टँड.
के लिए भागे भागे यूरोप पहुंचे और दावोस में नेटो देशों को पुतिन की ताकत और रूस के खौफनाक प्लान का।
महाड महाड महाड, रायगड जिल्ह्यातील महाड तालुका आणि पाठीमागे महाडचं बस स्टँड. बस स्टँडचं कामकाज सुरू आहे, त्यामुळे बस बाहेर थांबली आहेत आणि या ठिकाणी बरेचसे प्रवासी वर्ग उतरणारे आहेत महाडला. आपली बस बडोदा या ठिकाणी गेली तर ऑलमोस्ट पूर्ण पॅक झाली आणि तिथलेच प्रवासी या ठिकाणी उतरणारे आहेत, जवळजवळ 15 एक प्रवासी, आणि बाकीचे उरलेले थेट पोलादपूरला, आणि त्यामध्ये मी पण आहे. महाडला येण्याचा टायमिंग ठीक सकाळी 9:30 वाजता. ॲक्च्युली हा टायमिंग असतो पोलादपूरमध्ये, पण आज गाडी लेट झाली त्यामुळे हरकत नाही. चला दादा.
ती गाडी खाली नहीं है रे.
हा, अजून आपल्याला गाठायचं आहे 22 किलोमीटरचा प्रवास पोलादपूरसाठी. कोण कोण आहेत महाडमधून जरा कमेंट करून सांगा. आम्ही महाडकर, आमचं महाड.
આ બાજુ, આ બાજુ, એ બાજુ કરજો. આ બાજુ રિવર્સ લઈ લેજો.
तर येस, फायनली मंडळी आपला 750 किलोमीटरची जर्नी पूर्ण झाली गुजरात ते महाराष्ट्र कोकण विभागातल्या पोलादपूर बसस्थानकामध्ये, अर्थातच अहमदाबाद ते पोलादपूर. आपली बस बघा किती वाजता पोहोचली, ठीक सकाळी 10 वाजून 4 मिनिटांनी. जे प्रवासी वर्ग चढले होते बडोदा बसून ते या ठिकाणी उतरले, अर्धे महाडला अर्धे पोलादपूरला. चलो राकेश भाईजी, धन्यवाद, छान वाटलं प्रवास करून आपल्यासोबत. आणि आपले बस वाहक पाटील दादा, नमस्कार भाऊ, खूप छान वाटलं आपल्यासोबत प्रवास करून.
नमस्कार नमस्कार. ठीक आहे.
नंतर पुन्हा प्रवास करू आपण गुजरातची एका स्पेशल ट्रिपमध्ये.
ठीक आहे.
या बसचे बस चालक, बस वाहक यांना एक लाईक नक्की झाला पाहिजे, कारण कंटिन्यू बॅक टू बॅक 20 तास ते लोक जागरण करतात आपल्या प्रवासामध्ये. आता 3-4 तास आराम करतील आणि परत दुपारी 3:30ला बस रवाना होते अहमदाबादसाठी.